ग्रामस्थांना विनंती आहे. माईताई अमोलदादा लांडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत झालेलं आहे. या ठिकाणी जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी माईताई अमोलदादा लांडे या या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ताईंचं स्वागत. त्याचबरोबर खऱ्या अर्थानं जर म्हटलं तर एक तरुणांचं प्रेरणास्थान, एक अतिशय उत्कृष्ट नेतृत्व, धडाडीचे कार्यकर्ते अमोलदादा लांडे हेही या ठिकाणी आलेले आहेत. दादांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. मंडळी.
कबाडी, आपणास विनंती, आपण पण सर्वांनी इथं उपस्थित राहावे. नवनाथ कबाडी. गायकर.
या ठिकाणी माईताई लांडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. या उद्घाटनासाठी आपले पाडळी बारवचे सर्व समस्त ग्रामस्थ यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारची उपस्थिती दाखवली आहे. त्या सर्व समस्त ग्रामस्थ तरुण मित्रमंडळाचं सहर्ष स्वागत. या ठिकाणी हे जनसंपर्क कार्यालय
यांच्या संपर्क कार्यालयाचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे आणि आमच्या सर्व महिला भगिनींतर्फे त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक अशा हार्दिक शुभेच्छा.
कार्यालयाचं उद्घाटन केलं त्याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद, शुभेच्छा.
आज या ठिकाणी आपल्या पाडळी गावामध्ये आपल्या पश्चिम पट्ट्याचं नेतृत्व करणारे देवराम लांडे, माजी अध्यक्ष, यांच्या माध्यमातून आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये बरेच चांगल्या प्रकारची कामं, विविध प्रकारचा विकास या आपल्या भागासाठी ज्यांनी केला, त्यांच्या सुनबाई आपल्या सर्वांच्याच आवडीच्या आणि ज्यांना आपण एक खात्रीने निवडून येणारच आहेत अशा उमेदवारी मिळाले मिळाले म्हणण्यापेक्षा आपणच त्यांना उभं करूया असं एक प्रकारचं मी त्यांना हे आश्वासन देतो. आणि या जनसंपर्क कार्यालयाचं जे उद्घाटन केलं आहे आमच्या गावच्या वतीनं, त्यांना सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि तुम्ही बिनधास्त रहा,आमचं गाव तुमच्या पाठीशी आहे.
माईताई लांडे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि त्यांच्या जिल्हा परिषदच्या उमेदवारी करता सर्वांना सर्वांतर्फे शुभेच्छा.
आज आमच्या गावामध्ये, पाडळी गावामध्ये जनसंपर्क कार्यालय माईताई लांडे यांच्या आम्ही कबाडवाडीकर मित्र परिवार हा माईताई सोबत 100% आहे.
खरं तर आज कबाडवाडी या गावात म्हणजे आपल्या पाडळी क्षेत्रामध्ये आज माझ्या भावांनी जनसंपर्क कार्यालय जे उभं केलं, खरं तर हे जनसंपर्क कार्यालय नसून तुम्ही माझ्यावर व लांडे कुटुंबावर ठेवलेला विश्वास आहे. आणि मी तर म्हणेल की हा विश्वास इथपर्यंत मर्यादित न राहता आपल्याला जर काही करायची संधी मिळाली तर भविष्यामध्ये मी एकटी पुढे न जाता माझ्या महिला भगिनी असतील, माझे भाऊ असतील, ज्येष्ठ श्रेष्ठ या सर्वांना पुढे घेऊन जाऊन आपल्या गावचा, आपल्या भागाचा विकास कसा करता येईल याबद्दलची आखणी व तुमच्या सर्वांच्या विचाराने पुढे जाण्याची ताकद मला आता मिळतीये. कारण बोलतात की तरुण हा आपण बोलतो घराचा पाया मजबूत असला की घर चांगलं उभं राहतं. माझी ताकद माझे भाऊ आहेत ज्यांनी हे सगळं उभं केलंय. खरं तर जे प्रेम मला या कबाडवाडी गावातून मिळतं, सांगायचं म्हटलं तर हे उभं करण्याची मी आता प्रचारात होती, पण मला इथे मी एकदा सुद्धा आली नाही ना मी विचारलं ना मला माहिती सुद्धा नव्हतं. पण हे सर्व श्रेय, हे सर्व उभं करण्याचं काम, इथलं डेकोरेशन म्हणजे अगदी छोट्यातल्या छोटी गोष्ट असेल, आपला संकेत दादा असेल, म्हणजे ते सगळेच तरुण मित्रांनी घेतली, त्याचं श्रेय मी नक्कीच त्यांना देईन. पण कधी देईन, जर भविष्यात आपल्याला चांगली संधी मिळाली तर त्यांच्याकडून मी इथली सर्व जबाबदारी त्यांच्याकडे सोपवून त्यांच्याकडून कामं करून घेणार आहे. मी फक्त निमित्त असणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही जो विश्वास दाखवला माझ्यावर, लांडे कुटुंबावर, याच्या आधी लांडे कुटुंब नेहमी सातत्याने जनसामान्यांसाठी काम करतायत. खरं तर ही माणसं जाती धर्मापलीकडे जाऊन जी रक्तमासाने जोडलेली आहेत, ही नाती अशीच टिकून राहू देत. जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत या नात्यांना कोणतंही गालबोट लागणार नाही याची काळजी मी घेईल. आणि नक्कीच इथे सर्वांनी जे माझ्यासाठी इथे उपस्थित राहिलात, आपण सर्वांनी पुढे जाऊन चांगलं काम करूयात, एवढ्याच सदिच्छा मी यावेळी व्यक्त करते आणि माझं मनोगत थांबवते. छत्रपती शिवाजी महाराज की.